गेल्या 4-5 महिन्यापूर्वी त्या आमच्या कल्याणपूर्वीच्या चिमुरडीवरती अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला. अशा नराधम विशाल गवळीने आत्महत्या केलेली आहे. मला वाटतं की ह्याच्याने आम्ही कोणी समाधान कल्याणपूर्वीचे नागरिक नाही आहेत. त्याला एन्काउंटर करा किंवा फाशी द्या अशा मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलनं उभी केली होती आणि शासनाने फास्ट ट्रॅकवरती घेऊन त्याला फासावर लटकवतील किंवा भर चौकामध्ये त्याला फाशी देतील किंवा एन्काउंटर करतील अशी अपेक्षा असताना आज त्याची आत्महत्या झालेली हे आमच्यासाठी समाधानकारक नसून आज गेल्या 4-5 महिन्यापासून त्याच्या भावांची सुद्धा मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झालेली आहे. या ठिकाणी अनेक मंडळं कल्याण पूर्वेतील ज्या ठिकाणी जी मुलगी राहते, तिचा परिवार राहतो, त्यांना धमकवणं, त्याचप्रमाणे तिथल्या नागरिकांना धमकवणं, मोठे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत असताना रद्द करायला भाग पाडणं, ह्यासाठी तिथल्या स्थानिक लोकांनी अर्ज पोलीस स्टेशनला केलेले आहेत. माझा पोलिसांशी संवाद झालेला आहे. पोलिसांनी सांगितलं आम्ही कठोरात कठोर शासन त्याच्यावरती करू. मला वाटतं कुठेतरी मी पूर्वीपासून सांगत आलेलो आहे की त्यांना मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षाचं पाठबळ आहे. मुळात विशाल गवळी हा स्वतः भाजपाचा कार्यकर्ता होता, मी नेहमी सांगत आलेलो आहे. कुठल्या तरी राजकीय बळाशिवाय त्या लोकांची हिंमत होणार नाही असं मला सांगावंसं वाटतंय. पोलिसांवरती विश्वास आहे, मोठ्या कठोरात कठोर कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.